ते खरंच नाही वाटलं मी सांगते तर. असं इंग्लिशमध्ये जो अनबिलिव्हेबल शब्द आपण वापरतो तोच मला सगळ्यात फिटिंग वाटतो त्यासाठी. असं मला असं 2 दिवसापर्यंत वाटलं की खरं मध्ये 100 पैकी 100 आले, इतकं खूपच हे नाही होत का मनामध्ये?
अच्छा. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Shankhanaad प्रस्तुत विशेष मुलाखत. खरं तर वयाच्या 15व्या वर्षी वडिलांचं छत्र हरपल्यानंतर देखील शांकरी किशोर जाधव हिने सीबीएसईच्या 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेत मुख्य पाचही विषयांमध्ये 100 पैकी 100 गुण मिळवले. खरं तर ही आपल्या नागपूरकरांसाठी एक अभिमानाची बाब आहे आणि ही एक फक्त शैक्षणिक कामगिरी राहिलेली नाही, तर ती तिच्या जिद्दीची, मेहनतीची खरी कहाणी आहे. चला तर मग तिने इतक्या कठीण परिस्थितीमध्ये जे यश संपादन केलेलं आहे ते आपण तिच्याच कडनं जाणून घेऊयात. नमस्कार शांकरी, खरं तर तुझं खूप खूप अभिनंदन.
Thank you.
मला सांग, तू जे 100 पैकी 100 गुण मिळवलं आणि जेव्हा तू तुझी मार्कलिस्ट बघितली तर तेव्हा सर्वप्रथम तुझ्या मनामध्ये काय आलं, काय वाटलं तुला?
असं ते खरंच नाही वाटलं मी सांगते तर. असं इंग्लिशमध्ये जो अनबिलिव्हेबल शब्द आपण वापरतो तोच मला सगळ्यात फिटिंग वाटतो त्यासाठी. असं मला असं 2 दिवसापर्यंत वाटलं की खरं मध्ये 100 पैकी 100 आले, इतकं खूपच हे नाही होत का मनामध्ये?
अच्छा.
Because impossible feet आहे ते म्हणून असं वाटलं मला.
ओके. अच्छा. मला तुम्ही सांगा की एक आई म्हणून जेव्हा तुम्ही तुमच्या मुलींचं रिझल्ट बघितलं आणि तुम्हाला हजारो लोकांचे कॉल्स येत होते, तर त्यावेळेसचं तुमचा अनुभव काय होतं, कसं वाटलं तुम्हाला?
म्हणजे ऐकल्यानंतर 2 मिनिटं तर मी शांतच राहिले. <chuckles> खूप म्हणजे आश्चर्यच वाटलं, की कसं काय म्हणजे <chuckles> 100 पैकी 100 म्हटल्यावर एकदम एवढा आनंद झाला, की खूप म्हणजे <chuckles>
खरं तर आपल्या मुलांचं यश पाहून आई वडिलांना आनंद तर होतोच.
हो, एकदम म्हणजे काही शब्दच नव्हते. इतका आनंद झाला तो आणि एकदम गर्व वाटत होता म्हणजे.
अच्छा.
<chuckles>
नाही, खरं तर ते आम्हा नागपूरकरांसाठी सुद्धा खूप गर्वाची बाब आहे.
हं.
शांकरी, माझा दुसरा प्रश्न तुझ्यासाठी. मला सांग की तुझी दिनचर्या कशी ठेवली तू, तुझं टाइम टेबल कसं मॅनेज केलं?
दिनचर्या मोस्टली क्लासेसच्या अराउंड होती.
अच्छा.
क्लासेसच्या टायमिंगच्या प्रमाणे माझी दिनचर्या चालायची. असं काही फिक्स टाइम टेबल नव्हता, बट प्रायोरिटी वाईज दररोज अभ्यास होत होता माझा, की मला उद्या ह्या सब्जेक्टचं संपवायचं आहे तर आज ते करून घेते.
अच्छा.
असं असं करता करता दिवस गेले समोर.
अच्छा. आणि तू सर्वात जास्त कोणता विषय तुझा आवडीचा होता आणि त्या विषयाला खूप जास्त वेळ दिला तू?
हा प्रश्न आहे ना थोडासा मॅथ्सचा आन्सर याचा, कारण की मॅथ्स मला हार्डही वाटायचं ना, आवडायचं पण होतं.
अच्छा.
ते प्रॅक्टिस करता करता हळूहळू मॅथ्स खूपच आवडायला लागलं मला.
अच्छा.
हो.
मला सांग की तू जे दिल्ली पब्लिक स्कूल मिहानमधनं तू नागपूरमधनं शिक्षण घेतलेलं होतं, तर तुला सर्वात जास्त त्या ठिकाणी प्रेरित करणारं शिक्षक कोण होतं?
असं प्रेरित करणारे सगळेच होते ॲक्च्युअलमध्ये.
अच्छा.
मला सगळ्यांनी म्हटलं होतं की चांगलं करशील बोर्ड एक्झाम, ते करता करता आलं ते. त्यांनी पण भरपूर हेल्प केलं डाऊट्स वगैरे घेऊन घेऊन. ट्युशनच्या टीचर्सनी पण भरपूर हेल्प केलं मला.
अच्छा.
जे तू आज यश संपादन केलेलं आहे, तर मला सांग की तुझी आई असो की परिवारातील अन्य सदस्य, त्यांचं सहकार्य कसं लाभलं?
माझ्या आईचा खूप मोठा भाग आहे याच्यामध्ये, कारण की जे येणं जाणं, ट्युशन, क्लासेस वगैरे होतं ते पूर्ण आईच करून द्यायची मला. आईच्या बिना तर खूप काय झालंच नसतं माझं, कारण की ते खूप दूर आहे ना क्लासेस आणि आईच होती.
हं, हं, हं.
वेळेत वेळ काढून मला न्यायची तिथे.
तू तुझं टायमिंग सांगू शकते? म्हणजे किती ते किती वेळामध्ये तू अभ्यास करायची, कोणत्या वेळामध्ये स्कूल तुझं टायमिंग होतं आणि कोणत्या वेळामध्ये तुझं जे क्लासेस होते ते कोणत्या वेळेमध्ये होते?
हां. माझी स्कूल सकाळी लाईक 8 ते 2:30 होती, पण घरी I would come by 3.
Okay.
So माझी मग ट्युशन होती 5:30 to 8.
हं, हं.
तर थोडासा अर्धा तास आधी निघावं लागत होतं आणि अर्धा तास लेट आम्ही पोचायचो घरी. तर मग त्यानंतर रात्री बसून थोडंसं जेवण करून अभ्यास करायची रात्रभर, मे बी टिल 12 आणि ते मग झोपायची, कारण की 6 तास तर झोप पाहिजेच.
हं, हं, हं.
परत दुसऱ्या दिवशी सकाळी शाळा.
हं, हं. अच्छा, ओके.
हां.
7, 7:15ला निघून जायची, म्हणजे असं रुटीन होतं ते.
अच्छा. ताई, तुमच्यासाठी माझा प्रश्न आहे की मला सांगा की एक आई म्हणून बाकी पाल्यांना तुम्ही काय सांगाल की म्हणजे एक 10वीचं वर्ष आहे, 12वीचं वर्ष आहे, तर आपण कशी काळजी घेतली पाहिजे मुलांची?
मेन म्हणजे अभ्यासाचं प्रेशर नको द्यायला. त्यांच्याप्रमाणेच त्यांचा अभ्यास होऊ द्यायचा. त्यांना कळतं की आपलं किती सिलेबस वाचायचा आहे, किती टॉपिक वाचायचं, त्यांना कळतं. प्रेशर नको द्यायला. म्हणजे अभ्यासाचं प्रेशर नका देऊ, मागे नका लागू, ते स्वतः करतात. बस म्हणजे त्यांच्या त्यांच्याप्रमाणे करू द्यायचा.
अच्छा. शांकरी, मला सांग की सुरुवातीपासूनचा जो तुझा प्रवास होता, जसा पहिल्या वर्गापासूनचा आता 10वी पर्यंतचा, तो कसा गेला, म्हणजे त्याबद्दल काय सांगशील तू?
पहिल्या वर्गात 10वी वर्गात एंटायर टाईम मी असं स्ट्रेट ए स्टुडंट जो म्हणतो तशीच होती मी.
अच्छा.
मला अभ्यासात इंटरेस्ट नव्हता, पण जे क्युरिओसिटी म्हणतो या जिज्ञासा की मला माहीत करायचं की हे कसं होतं, ते खूप होती मला.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर तेव्हापासून सायन्स वगैरे असे विषय वगैरेमध्ये खूप माझं डोकं लागायचं.
अच्छा.
आणि मी भरपूर एक्स्ट्रा करिक्युलर्स केले, असं नाही की बस अभ्यास, ड्रामा केला आहे, मी ड्रॉइंग केलं आहे, मी स्पोर्ट्सही केले आहे थोडे बहुत, भरपूर असं लहान लहान क्लासेस वगैरे केले आहे मी.
मी करायची. वा. हं, हं, हं. तुझे छंद कोणकोणते आहेत जे तू आतापर्यंत जोपासत आलेली आहे?
मी पेंटिंग वगैरे, ड्रॉइंग वगैरे खूप करते.
अच्छा.
म्हणजे घरी आईला पण विचारेल मी खूप तास, म्हणजे जेव्हा पण सुट्टी भेटेल ना, आरामात बसून ते ड्रॉइंगच करत बसेल मी.
हं, हं, हं. अच्छा, वा.
मला कोविडपासून खूप इंटरेस्ट होता त्यामध्ये.
अच्छा. तुझे भविष्यातील स्वप्न काय आहे? तुला काय बनायचं आहे?
आता स्वप्न इतके डिफाईन नाही केलंय, बट जेई असं इंजिनिअरिंग साईड जायचं असं इतकं डिफाईन केलं, तर समोर इतकं पाहिलं नाही आहे सध्या.
हं, हं, हं. अच्छा. मला सांग की परीक्षा म्हटलं की अनेक विद्यार्थी हे गडबडून जातात, मानसिक त्रास येतो, तर त्यासाठी तू काय केलं? जसं तुला कधी आलं का एखादा त्रास, मानसिक त्रास किंवा असं तू मनन चिंतन म्हणजे काय तुझ्या डोक्यामध्ये होतं, तू काय सांगशील?
वर्षाच्या स्टार्टिंगला हो, पेपरबद्दल भरपूर स्ट्रेस होता, बट वर्षभर खूप टेस्ट सिरीज, खूप प्री बोर्ड्स हळूहळू कमी झाला. पण तरी पण एंडिंगमध्ये स्ट्रेस आलाच, कारण की बोर्ड एक्झाम पहिल्या वेळेस आपण एक्सपिरियन्स करतो, असं खूप हे होतो ना.
हं, हं.
तर भरपूर आईसोबत राहून, आईसोबत अभ्यास करून करायची मी. ती बसली बाजूला, मी बाजूला रिवाईज करते, असा अभ्यास करायची, मग थोडं बरं वाटायचं मला.
हं, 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 हं. अच्छा, ओके.
तू जे आज यश संपादन केलेलं आहे ते अन्य विद्यार्थ्यांसाठी तू काय सांगू इच्छित?
की 10वीला स्वतःचा पीक नको बनवा. 10वीच्या समोर पण भरपूर अभ्यास करायचं, भरपूर स्पेशलायझेशन खूप काही आहे. तर 10वीच्या समोरचं पण पहा. असं नाही की 10वीमध्ये काही तुमचं बरोबर नाही आलं या कमी आलं तर सगळंच संपलं. समोरचं पण भरपूर आहे.
शांकरी, खरं तर तुझ्याकडे बघून अन्य जे विद्यार्थी आहेत, आता 10वीमध्ये जाणारे विद्यार्थी असोत, 12वीचे, म्हणजे कोणत्याही परीक्षेतील विद्यार्थी असोत, त्यांच्यासाठी तू खूप प्रेरणादायी आहे, तर त्यांना काय सांगशील तू?
मी सांगेल की अभ्यास करताना कॉन्सेप्ट वाईज असं अभ्यास करत जा, असं रट्टा नको मारा. कॉन्सेप्ट आणि लँग्वेज समजा ठीक आहे तर बाकी पूर्ण सॉर्ट आउट होऊन जाईल स्वतः.
ओके.
इतकंच आहे बोलण्यात.
खरं तर जिद्द, मेहनत आणि चिकाटी असली तर कोणतीही गोष्ट म्हणजे असंभव नाही आहे आणि खरं तर आपण यश संपादन नक्कीच करू शकतो. जर शांकरीसारखी जिद्द जर आपल्या मनात ठेवली तर आपण यश आपलं दूर राहणार नाही. शांकरी, तू Shankhanaad प्रस्तुत विशेष मुलाखतमध्ये वेळ दिला त्याबद्दल आपलं खूप खूप आभार आणि खरं तर तुला खूप खूप शुभेच्छा. आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.